आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या रोपाला खूप जास्त महत्त्व आहे हे सर्वांना माहीत आहे. आणि तुळशीच्या रोपाला माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुळशीला विष्णुप्रिया असं देखील म्हटले जाते. बघा, आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, आनंदी वातावरण, सकारात्मक वातावरण राहण्यासाठी, आपल्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होण्यासाठी, धन, ऐश्वर, संपत्ती हे सर्व काही आपल्या घरामध्ये येण्यासाठी तुळशीची सेवा करणं हे खूप गरजेचं आहे. बरेच लोक सर्व काही उपाय करतात, पण तुळशीची सेवा करायला ते विसरून जातात आणि म्हणतात की आम्ही सेवा खूप करत आहोत, प्रत्येक देवाची आम्ही सेवा करत आहोत, रोज देवपूजा आमची असते, पण आम्हाला त्या देवपूजेचं काही फळ मिळत नाही किंवा आमच्या व्रतवैकल्याचं काही फळ मिळत नाही. पण तुम्ही हे करत असताना लक्षात घ्या, तुळशीची सेवा तर तुम्ही चुकत नाही आहे ना तुमच्याकडून, हे तुम्ही लक्षात घ्या. तुळशीच्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या तुम्ही लक्षात घ्या. आणि एक या व्हिडिओमध्ये मी मंत्र सांगणार आहे, तो मंत्र जर तुम्ही रोज तुळशीसमोर म्हटला, स्त्रियांनी आणि पुरुषांनी देखील, तरी देखील आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येण्यास मदत होते आणि आर्थिक प्रगती होऊन आपल्या घरामध्ये भरभराट येते. त्यामुळे हा अत्यंत महत्त्वाचा मंत्र आहे. त्याशिवाय अनेक महत्त्वाचे काही तुळशीविषयीचे नियम आहेत, ते जर तुम्हाला माहीत नसतील तर ते नक्कीच या व्हिडिओ च्याद्वारे तुम्ही माहीत करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना ही माहिती कळेल. आणि ज्या काही चुका त्यांच्या हातून होत आहेत तुळशीच्या सेवेमध्ये त्या होणार नाहीत आणि सेवेचे पूर्ण फळ त्यांना मिळेल. तर बघा, तुळस ही विष्णुप्रिय आहे, सर्वांना माहीत आहे आणि भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे. आता विष्णूंची कुठलीही पूजा असू द्यात, तर त्या पूजेमध्ये जो प्रसाद आपण विष्णूंना अर्पण करत असतो, जो नैवेद्य दाखवत असतो, तर त्यावरती तुळशी पत्र ठेवल्याशिवाय तो नैवेद्य विष्णूंना किंवा श्रीकृष्णाला अर्पण केला जात नाही. आणि जर तुळशीपत्र त्या नैवेद्यावरती ठेवलेलं नसेल तर भगवान विष्णू त्या नैवेद्याचा स्वीकार करत नाही. त्यामुळे भगवान विष्णूंची कुठलीही पूजा असू द्यात, श्रीकृष्णाची पूजा असू द्यात, त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, त्या नैवेद्यावरती, प्रसादावरती त्या तुळशीचं पान ठेवायचं आहे आणि नंतरच नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे.
आता बघा, जेव्हा तुम्हाला विष्णूंच्या पूजेला पाने पाहिजे असतील किंवा मग श्रीकृष्णाच्या पूजेसाठी तुम्हाला पाने हवे असतील आणि जेव्हा तुम्ही तुळशीची पानं तोडणार असाल तेव्हा तुम्हाला एक मंत्र त्यावेळेस म्हणायचा आहे. तर तुळशीची पाने तोडत असताना तुम्हाला ओम सुभद्राय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्राचा जप तुम्ही अकरा वेळा करू शकता किंवा एकवीस वेळा करू शकता. या मंत्राचा जप केल्यामुळे तुम्हाला पूजेचा दुहेरी फायदा होतो, कुठल्याच प्रकारचं पाप तुम्हाला लागत नाही आणि या मंत्रामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी त्याचबरोबर तुळशी माता देखील आपल्यावरती प्रसन्न होतात. त्यामुळे तुळशीची पाने तोडत असताना आपल्याला ओम सुभद्राय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर तुळशीची पाने तोडत असताना कधीही ती नखाने तोडायची नाहीत, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. त्याचबरोबर जीवनामध्ये तुम्हाला सफल व्हायचं किंवा यशस्वी व्हायचं प्रत्येक कामामध्ये. आता प्रत्येक जणालाच वाटतं की आपण प्रत्येक कामामध्ये यशस्वी व्हावं, तर आपल्याला काय करायचं आहे, या मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र आहे महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधी व्याधी हरा नित्यम तुलसी त्वम नमोस्तुते. या मंत्राचा तुम्हाला अकरा वेळा जप करायचा आहे. जर रोज तुम्ही हा जप तुळशीसमोर करत असाल तर नक्कीच तुम्हाला जीवनामध्ये सफलता मिळते आणि प्रत्येक कामामध्ये तुम्ही यशस्वी बनता. जर कोणाची तरी वाईट नजर आपल्या घरातील एखाद्या सदस्याला लागलेली असेल तर त्यासाठी तुम्ही हा पुढील उपाय करू शकता. तो उपाय असा आहे, तर आपल्याला या उपायासाठी सात तुळशीची पाने आणि सात काळी मिरी घ्यायची आहे आणि अशी ही सात तुळशीची पानं आणि सात काळी मिरी आपल्याला ज्या व्यक्तीला नजरदोष झालेला आहे तर त्या व्यक्तीवरून तुम्हाला सात वेळा उतरवायचे आहे, म्हणजे डोक्यापासून पायापर्यंत. आणि नंतर ही सातही पानं आणि सातही काळ्या मिरी तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचे आहेत. असं केल्याने देखील ज्या व्यक्तीला नजरबाधा झालेली आहे ती नजरबाधा निघून जाते. आता बघा, आपल्या तुळशीसमोर रोज संध्याकाळी आपल्याला गाईच्या तुपाचा दिवा हा लावायचा आहे. असा देशी गाईच्या तुपाचा जर दिवा तुम्ही रोज तुळशीसमोर लावत असाल तर घरामधील जी सकारात्मक ऊर्जा आहे ती वाढते आणि घरामध्ये धन संपत्ती समृद्धी ऐश्वर हे सर्व काही येते.
त्याचबरोबर आता रोज आपण तुळशीला पाणी हे घालत असतो, अर्पण करत असतो. पण लक्षात घ्या, देवपूजा झाल्यानंतर आपण जे पाणी घालतो तर बरेच लोक असं करतात की देवपूजेचं जे राहिलेलं पाणी आहे ते तुळशीला अर्पण करतात, पण हे अत्यंत चुकीचं आहे. तसं न करता करता आपण काय करायचं आहे तर स्वच्छ पाणी घ्यायचं आहे एखाद्या भांड्यामध्ये आणि असं स्वच्छ पाणीच आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. ही चूक जर तुम्ही करत असाल तर ती सोडून द्या आणि स्वच्छ पाणी तुळशीला आपल्याला रोज अर्पण करायचं आहे. आता बघा, तुळशीला पाणी घालत असताना किंवा अर्पण करत असताना आपल्याला रोज एक मंत्र म्हणायचा आहे. या मंत्राच्या पठणाने आपल्या घरामध्ये भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि तुळशी मातेचा नेहमी कृपाआशीर्वाद राहतो आणि आपल्या घरामध्ये कधीच गरिबी येऊ शकत नाही. नेहमी आपली जी परिस्थिती आहे, जी आर्थिक स्थिती आहे ती चांगलीच राहते, कधीच त्या घरामध्ये दारिद्र्य हे येत नाही. त्याचबरोबर जी स्त्री या मंत्राचं पठण तुळशीला पाणी घालत असताना करत करते तिला अखंड सौभाग्याची प्राप्ती मिळते. तिला कधीच आयुष्यामध्ये कुठल्याच गोष्टीला कमतरता भासत नाही किंवा घरामध्ये त्या कधीच अन्नधान्याची कमतरता पडत नाही आणि त्या घरामधलं जे वातावरण आहे ते नेहमी सकारात्मक राहतं. या मंत्राचं पठण स्त्रिया आणि त्याचबरोबर पुरुष देखील करू शकतात. तर आपल्याला रोज तुळशीला पाणी घालत असताना हा मंत्र म्हणायचा आहे आणि तो मंत्र आहे ओम वृंदावन्ये स्वाहा, ओम वृंदावन्ये स्वाहा. या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. हा मंत्र तुम्ही अकरा वेळा म्हटला तरीही चालेल, एकवीस वेळा म्हटला तरीही चालेल, पण अवश्य तुम्ही या मंत्राचा जप हा तुळशीला पाणी घालत असताना करायचा आहे. तुम्ही थोड्याच दिवसात फरक बघाल की जेव्हा तुम्ही तुळशीला पाणी घालताना असा हा मंत्र म्हणता किंवा सातत्याने जेव्हा तुम्ही रोज हा मंत्र म्हणाल तेव्हा नक्कीच तुमच्या घरामध्ये खूप सकारात्मक बदल होतील. ज्या काही नकारात्मक गोष्टी घडत होत्या त्या पूर्णपणे कमी होतील आणि सकारात्मक ऊर्जा वाढीस लागून घरामध्ये नेहमी सुख, समृद्धी आणि ऐश्वर नांदेल. त्याचबरोबर माता लक्ष्मी नेहमी त्या घरामध्ये वास करते, त्यामुळे आपल्याला अवश्य हा मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर संध्याकाळी तुळशीसमोर जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा देखील आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप अवश्य करायचा आहे. हे मंत्र जर तुम्ही तुळशीसमोर उच्चारले तर नेहमी तुमच्यावरती भगवान विष्णू, तुळशी माता आणि माता लक्ष्मीची कृपा राहते आणि त्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी भरलेली असते.
आता बघा, भगवान विष्णूंचाच अवतार श्रीकृष्ण आहेत आणि श्रीकृष्णाने तुळशीला पृथ्वीवर आणले होते. त्यामुळे तुळशीच्या पानांशिवाय श्रीकृष्ण नैवेद्य स्वीकार करत नाही. त्यामुळे नेहमी आपल्याला नैवेद्यावरती तुळशी पान हे ठेवायचं आहे नैवेद्य अर्पण करत असताना. आणि बघा, जेव्हा आपल्याला भगवान विष्णूंना श्रीकृष्णाला अभिषेक घालायचा आहे, जलाभिषेक करायचा आहे, त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, पाण्यामध्ये तुळशीपत्र टाकायचं आणि थोडंसं चंदन मिसळून अशा या पाण्याने तुम्ही भगवान विष्णूंना, भगवान श्रीकृष्णाला अभिषेक करा. यामुळे भगवान विष्णूंचा विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि घरामध्ये नेहमी सुख समृद्धी येते. नेहमी तुम्ही एकादशीला, पौर्णिमेला, द्वादशीला अशा प्रकारे श्रीकृष्णाला, श्रीकृष्णाची मूर्ती प्रत्येकाच्या घरात असते, तर श्रीकृष्णाला अशा पद्धतीने पाण्यामध्ये तुळशी पान आणि चंदन मिसळून अशा पाण्याने तुम्ही जलाभिषेक करा. असं केल्याने नक्कीच आपल्या घरामध्ये ऐश्वर्य नांदते आणि माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. आता बघा, ज्याप्रमाणे आपण तुळशीची सेवा करतो त्याप्रमाणे आपल्याला काही गोष्टी या महत्त्वाच्या आहेत, त्या लक्षात ठेवायच्या आहेत आणि तुळशीचे काही नियम देखील आहेत, त्यांचं देखील आपल्याला अवश्य पालन करायचं आहे. जर हे नियम आपण पाळले नाहीत तर आपल्याला तुळशीच्या सेवेचे फळ मिळत नाही. तर हे कुठले नियम आहेत ते मी तुम्हाला सांगते. तर बघा, तुळशीला आपल्याला स्वच्छ जल हे रोज अर्पण करायचे असते. जल अर्पण करत असताना ते तुम्हाला दिवसा सकाळीच अर्पण करायचे आहे, पण आपल्याला संध्याकाळी किंवा मग रात्री तुळशीला हात देखील लावायचा नाही आहे किंवा जल अर्पण करायचं नाही. त्याचबरोबर रात्रीच्या वेळेस किंवा संध्याकाळी आपल्याला तुळशीची पाने ही चुकूनही तोडायची नाही. तुम्ही दिवसा किंवा मग सकाळी ती तोडू शकता, पण रात्री किंवा संध्याकाळी तिन्ही सांजेला तुळशीची पानं आपल्याला तोडायची नाहीत. आणि बघा, तुळशीला आपल्याला रविवारी आणि एकादशी दिवशी पाणी अर्पण करायचं नाही आहे, पाणी घालायचं नाही आहे. कारण असं म्हटलं जातं की एकादशी दिवशी तुळशी मातेचा भगवान विष्णूंसाठी उपवास असतो आणि जर आपण एकादशी दिवशी तुळशीला पाणी घातले तर तुळशीचे हे व्रत जे आहे, उपवास आहे, तर ते भंग होते. त्यामुळे आपल्याला एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घालायचं नाही. त्याचबरोबर घरातल्या स्त्रीने, मुख्य स्त्रीने, सौभाग्यवती स्त्रीने तुळशीला रोज डोक्याला कुंकू लावून स्वच्छ स्नान करून आणि जे आपले केस आहेत ते बांधून व्यवस्थित आपल्याला अशा प्रकारे तुळशीला पाणी अर्पण करायचं असतं.
त्याचबरोबर आपल्याला तुळशीपत्र हे गणपतीला आणि भगवान शिवशंभो शंकरांना कधीच अर्पण करायचं नसतं, हे देखील तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. त्याचबरोबर मासिक पाळीमध्ये स्त्रियांनी तुळशीजवळ जाऊन तुळशीला स्पर्श करणं देखील टाळावं आणि त्या चार ते पाच दिवसांमध्ये आपण तुळशीजवळ जाऊन तिची पूजा करणे किंवा मग तिला जल अर्पण करणे, तुळशीसमोर दिवा लावणे, तुळशीची पानं तोडणे हे देखील खूप चुकीचं आहे. त्यामुळे आपल्याला पिरियड्समध्ये तुळशीच्या जवळ जायचं नाही आहे किंवा तुम्ही पिरियड्समध्ये तुळशीच्या जवळ दिवा देखील लावू नका. आणि अशा प्रकारे आपल्याला हे तुळशीचे नियम जे आहेत ते पाळायचे आहेत. नक्कीच हे नियम देखील तुम्ही पाळा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना ही माहिती कळेल आणि आपला व्हिडिओचा चांगला असा यूज होईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.